250 रुपये, 60, 70, 80, 85, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, पुरे 300 रुपये. संभवकर 250 रुपये, 60, 70, 80 रुपये, 85, 90, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 10 रुपये, 311 रुपये. डबल विकर 210, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80, 90 रुपये, 91, 92, 95, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 311 रुपये.
मांडा. बस.
ही मार्क
मांडा ना. किती पिशवी आहे?
200 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60, 70, 80, 90 रुपये, 91, 92, 95, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 10 रुपये. ही मार्क 250 रुपये, 60, 70, 80, 90 रुपये, 91, 92, 95, पुरे 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये.
त्याच्या पुढे नको शेट, बास. बास झालं.
संभाव करे 250 रुपये, 60, 70, 80 रुपये, 81, 82 रुपये, 83, 85 रुपये, 86, 88, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, पुरे 300 रुपये. शंभो फक्त 300 रुपये. अरे शंभो 250, 85, 90 रुपये, 91, 92, 95, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9 रुपये, 311 रुपये.
साईज आहे. नको.
अरे हर मरक्या भक्त 250 रुपये, 60, 70, 80 रुपये, 85, 90 रुपये, 295 रुपये. शंभो 295 रुपये.
साईज आहे, साईज नको.
डबल बी 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80, 90 रुपये, 91, 92, 95, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 7 रुपये. अरे एक ही मरक्या 251, 52, 55 रुपये, 60, 70, 80, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, पुरे 300 रुपये. कॉपी नाही केलेलं आहे.
त्यांना आता बारीक लागत आहे.
बाकीच्यांसारखी कापा कापी नाही आपल्या कपाट. चल रे पुढं.
नाही ना, आम्ही कुठे म्हणलं कापा कापी करा.
200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80, 90, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 311 रुपये. संभव 250, 60, 70, 80, 90 रुपये, 300, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 311 रुपये. ही मर्यादा फक्त 251, 52, 55 रुपये, 60, 70, 80, 90, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 7 रुपये. ही मर्यादा 251 52 55 रुपये, 60 70 80 90 300 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 6 7 8 9 रुपये, 311 रुपये. आरमारच्या फक्त 251 52 रुपये, 55 60 70 80 रुपये, 81 82 रुपये, 285 रुपये.
हलकं आणि
चल गणेश के मार क्या कर रहे? 200 रुपये, 51 52 55 रुपये, 60 70 80 90 रुपये, पुरे 300 रुपये, 1 2 3 4 5 रुपये. ही मार्क्या 251 52 55 60 70 80 90 300 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 311 रुपये फक्त डी मार्क्या. 251 52 55 रुपये, 60 70 80 रुपये, 85 90 रुपये, 91 92 95 रुपये, पुरे 300 रुपये. अरे शामभाऊ भक्त 250 60 70 80 90 रुपये, 91 92 95 रुपये, पुरे 300 रुपये. ही मार्क्या करा बाजूला शंभावकर 250 रुपये, 60 70 80 90 रुपये, 1 2 3 रुपये, 305 6 7 8 9 रुपये, 311 रुपये डबल बी. 251 52 55 रुपये, 60 70 80 90 रुपये, 91 92 रुपये, 295 रुपये, पुरे 300 रुपये. शंभर फक्त 251 52 55 60 70 80 90 91 92 95 311 12 315 रुपये कर फक्त डी मार्क्या. या असे कांदे निवडलं काय कांदे. 251 52 55 रुपये, 60 65 70 80 90 300 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 6 7 8 9 10 रुपये, 11 12 13 रुपये, 14 रुपये, 315 रुपये फक्त आडमार्क्या. 250 60 70 80 90 रुपये, 91 92 95 300 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 6 7 8 9 10 रुपये, 311 रुपये कर फक्त डबल बी. 251 52 55 रुपये, 60 70 80 90 रुपये, 91 92 95 300 रुपये, 1 2 3 4 5 7 रुपये. ही मिरच्या 251 52 55 रुपये, 60 70 80 90 300 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 311 रुपये, 12 13 15 रुपये डबल बी 200 रुपये. अरे किती कोण आहेत?
दोनच आहे, दोनच आहे.
180 90 211 12 15 18 21 रुपये, 22 23 25 रुपये, बदला 225 रुपये. अरे अनिस फक्त 200 रुपये, 10 20 30 40 रुपये. कोण तोड रे?
दोन साईज आहे जरा.
210, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60, 70, 80, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, पुरे 300 रुपये, 300 रुपये करडी मारक्या फक्त. पटेल ते घ्या, पटेल ते घ्या, बाकी आहे बोकंडी आम्ही. चलो बाळा.
बोकांडी काय ऑर्डर एकी झाली तुमच्या बोकांडी.
251, 52, 55 रुपये, 60, 70, 80 रुपये, 85, 90, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 7 रुपये, 308 रुपये कर रे ही मार्क्या. 6, 7, 8, 9, 10, 11 रुपये, 12, 13 रुपये, 313 रुपये करडी मार्क्या. 250, 60, 70, 80, 90, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 10, 11 रुपये, 12, 13, 14 रुपये, 315 रुपये डी मार्क्या फक्त. रुपये, 52, 55, 60, 70, 80, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, पुरे 300 रुपये डी मार्का कर फक्त. 251, 52, 55 रुपये, 60, 70, 80, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, 96, 98, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 10 रुपये, 311 रुपये डी मार्का कर फक्त. 250 रुपये, 60, 70, 80, 90, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9 रुपये संभाव कर रे. 250 रुपये, 60, 70, 80, 90, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9 रुपये, 311 रुपये शंभाव कर रे फक्त. दुकानापुढे माल काय करतात तुम्ही? 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 60, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये भारी कांदे, 280 रुपये फक्त, 81, 82 रुपये, 285 रुपये, 86, 88, 90 रुपये शंभावकर. 250, 60, 70, 80, 90 रुपये, 91, 92 रुपये, 92, 95 रुपये, पुरे 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 7 रुपये डी मडक्या. 251, 52, 55 रुपये, 60, 70, 80, 90 रुपये, पुऱ्या 300 रुपये, 5, 10, 11, 12, 15 रुपये, 16, 18, 21 रुपये, 325 रुपये करा डबल बी. जरा बुरकं काढायला लागत होता अजून. कांदे तसेच आहे पण तरी आणखी 200 रुपये शंभर. चला 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 60, 70 रुपये, 71, 72, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 285 रुपये चालेल का? 86, 88 रुपये, 290 रुपये केमार्क्या. 250 रुपये, 60, 70, 80, 90 रुपये, 91, 92, 95, पुऱ्या 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 10 रुपये, 11, 12, 13 रुपये, 315 रुपये करा हार मार्क्या फक्त.
लाल जरा सफरचंद. सफरचंद सफर.
251, 52, 55 रुपये, 60, 70, 80, 90, 300 रुपये, 5, 10, 11, 12, 15, 21, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 335, 40 रुपये, डबल बी कर फक्त 200 रुपये, 10, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 50 रुपये, 51, 52, 55, 60, 65, 70 रुपये, 72, 75, 80 रुपये, 81, 82 रुपये, 285 रुपये. ते मार्क्या अरे कांदे 250, 60, 70, 80, 90, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 10 रुपये, 11, 12, 13 रुपये, 315 रुपये करा हर मार्क्या. 250, 60, 70, 80, 90, 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 311 रुपये कर फक्त डी मार्क्या. रे 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60, 65, 70 रुपये, 71, 72, 275 रुपये, 275 रुपये, 275 रुपये कर रे. आणि 251, 52, 55 रुपये, 60, 65, 70, 80, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, पुरे 300 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 7 रुपये अरे शंभो 200 रुपये, 10, 11, 12, 13, 15 रुपये, 18, 20, 30, 40, 51 रुपये, 52, 55, 60, 65, 70 रुपये, 71, 72 रुपये, 275 रुपये फक्त, 76, 78, 80 रुपये MRK फक्त.